जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा दोन हजार चोवीस एक छोटंसं अपडेट घेऊन आलेलो. यामध्ये मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना पीक विमा मिळणार म्हणून अशी आशा लागलेली, परंतु बरे सुरुवातीला दिवाळीपूर्वीच हा पीक विमा मिळणं आवश्यक होतं, परंतु तसं झालेलं नाही. वाटलं निवडणूक झाल्यास मिळेल, परंतु तसंही घडलेलं नाही. काहीला वाटत होतं जानेवारी महिन्यात तरी रक्कम मिळेल, परंतु अद्यापही तसं घडलेलं नाही. आता मार्च महिना आलेला आहे आणि मित्रांनो, आता गेल्या दोन दिवसामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधिमंडळात घोषणा केलेली आहे की येत्या एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम, बावीस जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. परंतु मी मित्रांनो, हे पाहणं गरजेचं आहे की खरंच एकतीस मार्चपर्यंत शेतकरी बांधवांना रक्कम मिळेल का किंवा नाही मिळेल तर येणाऱ्या काळातच निश्चित कळेल आपल्याला. परंतु मित्रांनो, आता सातशे कोटी रुपयांचा पहिला हप्त्याचं राज्य सरकारकडून वितरण करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये सातशे कोटीचा पहिला हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. यामध्ये बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम असो किंवा जे काही आपल्या स्थानिक आपत्ती अंतर्गत ज्या बाबी असन अंतर्गत असन त्या बाबी अंतर्गत आपल्याला पीक विमा निश्चितपणे मिळेल. परंतु बा यासाठी आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रखडलेला जो पीक विम्याचे जे आहे तो एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचा पहिला हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, हे जे अपडेट आहे आपण बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं अपडेट आहे आणि कोणते कोणते बावीस जिल्हे आहेत याची सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेले असाल त्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जसं तुम्ही क्लेम दाखल केलेला असाल त्यानुसार जशी राज्य सरकारची पीक विमा कंपनीला रक्कम जमा होईल त्यानुसार पीक विम्याची रक्कम आपल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आणि त्या शेतकऱ्यांना त्याची वाट पाहावी लागणार आहे. जर तुमचे क्लेम उशिरा असतील किंवा वेगवेगळ्या काढणी पश्चातचं जी भरपाई जी काय असेल ती वेगवेगळ्या बाबी अंतर्गतची जी भरपाई जसा निधी उपलब्ध होईल त्यानुसार हा ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर सविस्तर अपडेट आता आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेऊया. काय दैनिक लोकाशाने आज हे अपडेट प्रसिद्ध केलेलं आहे, तर जाणून घेऊया आजचं आपलं हे अपडेट. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी हे अपडेट बघू शकता. बावीस मार्च दोन हजार पंचवीसचं हे अपडेट आहे, म्हणजे आजचा अपडेट आहे. आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार रखडलेल्या पीक विम्याचे एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये. तर पीक विम्याचे एकवीसशे साठ कोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. राज्य सरकार दोन दिवसात पहिल्या हप्त्याची रक्कम जमा करणार आहे. भरपाईत बीडसह बावीस जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यात बीड, धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे.
पहिल्या हप्त्यापोटी सरकार देणार आहे सातशे कोटी रुपये. पेरणी होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत भरपाई मिळण्यासाठी राज्य सरकारने आपला पहिला हप्ता देणे आवश्यक आहे. राज्याला जवळपास सातशे कोटीचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना द्यावा लागणार आहे. राज्य सरकारने विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल. राज्य सरकार दोन दिवसामध्ये विमा हप्ता देणार आहे असे कृषी विभागाने सांगितले. तसेच काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतरच मिळेल. तर त्या शेतकऱ्यांना पाहावी लागणार आहे वाट दुसऱ्या हप्त्याची. या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून चौदाशे पंचेचाळीस कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी शहाण्णव कोटी रुपयांचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून सातशे पाच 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 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आली. काही जिल्ह्यामध्ये दोन बाबीपैकी एकाच बाबीमधून भरपाई मंजूर करण्यात आली. सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधूनच भरपाई मिळणार आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या आधारे देण्यात येणारी विमा भरपाई राज्य शासनाने आपला पुढचा हप्ता दिल्यानंतरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर खरीप दोन हजार चोवीसचा जो रखडलेला पीक विम्याचा प्रश्न आहे खऱ्या अर्थाने आता सुटला आहे आणि विम्याचे एकवीसशे साठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात, शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार, कारण राज्य सरकार येत्या दोन दिवसात पहिल्या हप्त्याची रक्कम विमा कंपनींना देणार आहे. त्यानुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे पंच्याऐंशी कोटीहून अधिकचा निधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.